तर मित्रांनो, आपण आता मोडवे गावामधनं शेजारी मुर्टी गावात आलेलो आहे. मुर्टी गावामध्ये सुरज चव्हाण यांच्या 3 नंबरच्या बहीण दिलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आल्यानंतर मी रोडला विचारायचो ते कुठं राहतात, कुठं राहतात, कोणी मला सांगितलं नाही, कारण कदाचित दुसऱ्या ठिकाणी तुमचा ऍड्रेस असेल कदाचित.
नाही, आम्ही जेजुरीलाच होतो राहायला.
बर.
आणि आता 2-3 दिवस झाले इथं आले मी.
बरं, काय हरकत नाही. आणि रोडला विचारल्यानंतर हा मला एक मित्र भेटला आणि खरंच त्याचा खूप स्वभाव छान आहे. तो इटलीला असतो, तो मुर्टी गावामधलाच आहे. पण त्याला जेव्हा मी विचारलं की अहो तुम्ही कोणाचा ऍड्रेस शोधताय, तेव्हा मी त्यांना सांगितलं अहो सुरज चव्हाणच्या ज्या बहीण आहेत त्यांना शोधतोय. याच्यात आमची थोडीशी एक बातचीत झाली की सुरज चव्हाण नक्की कोण होता आणि काय होता. तर नमस्कार दादा. दादा, तुझं नाव?
हर्षद कुंभार.
हर्षद कुंभार, खूप छान नाव आहे. तू इटलीला असतो का?
हो.
बरं. सूरज दादाबद्दल तू काय सांगशील?
सूरज म्हणजे खूप चांगला मुलगा, आमच्यापासून लहानपणापासून आमच्या बरोबर होता. खूप खेळलो आम्ही क्रिकेट वगैरे, पोहायला वगैरे एकत्र. जास्त एवढं माहीत नव्हतं, पण तो टिकटॉकमुळे खूप फेमस झाला.
अगदीच बरोबर आहे.
नंतर त्याच्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडत गेल्या. आता त्याचा मूवी पण आलेला आहे आणि झापूक झुपूक खूप चांगला मूवी मी पण बघितलेला आहे.
झापूक झुपूक. तुला काय वाटलं बरं फर्स्ट टाइम त्याला पडद्यावर जेव्हा बघितलं तो हिरो म्हणून?
खूप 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 असं भारी वाटलं की आपल्या बरोबरचा एक जोडीदार खूप मोठ्या ह्याच्यावर गेलेला आहे.
हा हा.
खूप स्ट्रगल करून तो पुढे गेलेला आहे आणि त्याची जी वाटचाल आहे ती खूप चांगली आहे. सगळ्या लोकांनी सपोर्ट केला त्याला. आई मरीमाताचा आशीर्वाद त्याच्या मागं आहे, त्याच्यामुळे त्याला काहीच कमी पडू शकत नाही आता.
तुझा अगदी जवळचा मित्र?
मित्र जवळचाच आहे तसा खूप, म्हणजे लहानपणापासून वडापाव वगैरे आमचं हॉटेल असल्यामुळे तो नाश्ता करायला वगैरे आमच्याकडेच असायचा आणि जास्त ओळख झाली.
बरोबर आहे.
आणि आता तर खूप ओळख झाली, पण आता त्याच्याबरोबर जास्त बोलू शकत नाही, कारण तो खूप आता सध्या कॉन्टॅक्टमध्ये नाही, खूप बिझी आहे सध्या.
खूप बिझी झालेला आहे, खूप लोकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये, मोठमोठ्या सेलिब्रिटी.
सेलिब्रिटी बरोबर असतो तो, त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही त्याच्याबरोबर आता. पण भेटण्याचा योग आला तर नक्की तो होऊन भेटेल आम्हाला.
नक्कीच मित्रांनो की मी त्याला का बरं दोन शब्द बोल म्हणले, कारण तो इटलेला असतो आणि कदाचित त्याला मोह आवरला नाही बोलायला की आज आपला मित्र जो आपल्या गावामध्ये खेळणारा, बागडणारा, आपल्याबरोबर पोहणारा, आपल्याबरोबर क्रिकेट खेळणारा मित्र आज आटके बार झेंडा लावलेला आहे. आणि मराठी हिरो आज 25 तारखेला जो रिलीज झालाय झापूक झुपूक, त्याचा मराठी पिक्चर, त्याचा तो हिरो, बिग हिरो, आज त्याला भेटण्यासाठी लाखोची लाईन लागते. आज खरंच तुला छान, मला छान वाटलं तुझ्याशी बोलून की आज सूरज चव्हाणचा मित्र भेटला मला बोलणारा. धन्यवाद हर्षद.
धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता सूरज चव्हाणच्या बहिणींच्या घरी आपण बसलेलो आहे आणि खरंच माझ्यापाशी शब्द नाही बोलायला, इतक्या हालाकीत दिवस काढलेले, एवढ्या कष्टामध्ये दिवस काढलेले सर्व मंडळी आहेत. आणि आज शेजारी मोडवे गाव, त्या शेजारी मुर्टी गाव आणि ह्या दोन्ही गावांच्या आसपासमध्ये त्यांची फॅमिली आहे. आपण आता आत्यांना भेटलो, त्यांच्या बहीण आहेत त्यांच्याशी बोललो, सूरज चव्हाणचं घर आम्ही दाखवलं, की मोडवे गावमधलं वरचं चित्रही मी तुम्हाला दाखवलं. आज त्यांच्या 3 नंबरच्या बहीण आहेत, आज त्यांना आपण भेटलो. नमस्कार ताई, तुमचं नाव?
नमस्कार. निर्मला शांताराम खोमणे.
ताई, आता सूरज चव्हाणला तर कोण ओळखत नाही, तुमच्या तर घराघरामध्ये तुमचं सर्व खेळलेलं आहे.
हा.
आज त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
त्यांनी खूप वाईट दिवस काढलेले आहेत लहानपणापासून.
हा,
म्हणजे इतकं हालातीचे दिवस काढल्यात ना की एक एक टायमिंगला असं जेवण सुद्धा त्याला टायमिंगला मिळत नसायचं. असं कुणाला बी आता ही शेजारी, आमच्या शेजारी बी आजी आहेत ना, त्याच रात्री मला म्हणत होत्या, ज्यावेळेस तुमचं लग्न झालं त्यावेळेस तो इथं गौंडी काम करत होता, एक दिवस जेवायला नव्हतं तरी म्हणले हिथं आल्या त्या म्हणल्या आणि मला म्हणल्या भाकरी आहे का?
अगदी बरोबर आहे. हम्म हम्म. आजींना बोलवा बरं. हा. हम्म. हा,
मग त्या मी म्हणलं आजी तुम्ही दिली का भाकरी? मला म्हणल्या हा. मग सूरजचा स्वभाव इतका छान आहे की ते बोलला तरी माणसाला एकदम भारी वाटतं, कोणालाच असं उघडट शब्द नाही त्याचा, म्हणजे असं सगळ्यांना गोडी गुलाबीने बोलणार.
बरोबर आहे. त्याचं ते असं बोलणं एकदम नाही नाही, अगदी बरोबर आहे. नाही, उघडट तर नाहीये, कारण ज्या टाइम तो मराठी बिग बॉस मध्ये तो गेला होता तेव्हा त्याचा रिस्पेक्ट
हा. आणि कुणी एखाद्याने जरी रागात बोललं ना तरी तो हसून घालवणार, पण त्याला उलटून शब्द देणार नाही.
देणार नाही. अगदी बरोबर आहे.
नाही.
आज काय वाटतंय बरं, आज त्याला तुम्ही पडद्यावरती बघताय?
आज तर आम्हाला इतका आनंद झाला की आज त्याच्यामुळे आम्हाला पहिल्यांदा 2 वेळा मुंबई बघायला भेटली आहे, नाही तर आजपर्यंत आम्ही कधीच मुंबईला गेलो नव्हतो.
अरे वा. मुंबईला गेल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, एवढ्या सगळ्या लोकांच्या तुम्ही सेलिब्रेट
लय अभिमान वाटला की आज आमच्या भावामुळं आम्ही सगळ्या सेलिब्रिटींमुळं भेटलो नाही का.
की ज्यांना लाईन लागते बघायला, जी टाइम देत नाही.
हा, आज कधीच आपल्याला बघायला भेटली नव्हती ही लोक, ती लोक आम्हाला बघायला भेटली.
बरोबर आहे. सर्वप्रथम तुम्हाला तिथं पहिल्यांदा कोण भेटलं?
सर्वप्रथम पहिल्यांदा आम्हाला आहे ना, म्हणजे नाही का ती बाकीची हिरोईन मिलिंद गवळी, परत त्याच्याबरोबर ती नाही का नारायणी, जान्हवी किल्लेकर, परत प्याडे दादा, ते सगळेच म्हणजे जेवढे होते ना तिथं तेवढे सगळे भेटले आम्हाला.
हो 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 हो. जान्हवी किल्लेकर. हा हा. हम्म हम्म. सर्वच भेटले तिथं.
हा, काय नाही ताई, कसं वाटतंय तुम्हाला सूरज भेटल्यावर?
काय म्हणाले तुम्हाला?
केदार सर, रितेश सर, रितेश सरांच्या तर आम्ही पाया पडायला गेलो, ते सर म्हणले ताई तुम्ही आमच्या पाया पडायचं नाही, कारण आम्हाला तुमच्या पाया पडू द्या.
अगदी बरोबर आहे.
सूरजच्या ताई आणि आमच्या ताई म्हणजे एकही समान आहे, त्यांनी आमच्या पाया पडले.
अगदी बरोबर आहे.
उलट आम्ही सर केदार सरांच्या पाया पडायला गेलो तर सर म्हणले नाही तुम्ही आमच्या पाया पडायचं नाही.
बरोबर आहे.
पण आम्हाला असं वाटलं की केदार सर आमच्यापेक्षा नाही का मोठे आहेत, किती केलं तरी त्यांच्या पाया पडल्याने आपण काय कमी होत नाही त्यामुळे आम्ही पाया पडलो तर सर ते आमच्याच पाया पडायला लागले.
अगदी बरोबर. नक्कीच नक्कीच. आज केदार सरांना कोण ओळखत नाही, आज कलर्स मराठीचे ओनर आहेत ते स्वतः.
आणि त्या सरांना आहे ना एवढा अभिमान वाटतो ना आम्हाला, त्या सरांनी आम्हाला सगळ्यांना घेऊन आमची फॅमिली घेऊन फोटो काढलं, पण आमची सगळी सोय केली होती त्यांनी, जेवणाची सुद्धा सगळी सोय केली होती.
अच्छा अच्छा. खरंच शब्दात तुम्हाला असं बोलता येत नसेल की तिथं गेल्यानंतर काय वाटलं, झापक झुपक मध्ये तुम्ही मुंबईला गेला?
हा, नाही नाही खरंच ना, सगळी सोय केली होती त्यांनी. बस बी आम्हाला पाठवली होती न्यायला सगळ्या फॅमिलीला.
इथनं इथं?
हो हो, इथं बस पाठवली होती, सगळी गेलो होतो आम्ही.
अच्छा. मग तिथंच तुम्ही मोठ्या पडद्यावर मूवी बघितला का?
हा, मोठ्या पडद्यावर बघितलं.
मन भरून आलं असेल ना?
हा, लय रडली मी तर, इतकं भारी वाटलं ना मला, खोटं नाही सांगत तुम्हाला.
<laughs>
एक एक टायमिंग नाही ना तो खायला नसलं ना की कधी कधी मी इथं होती काही शेडगे म्हणून आहे, त्यांच्या खतावर गाडी होती होता पहिला.
हो हो हो, आम्ही गेलो होतो त्या दुकानात.
हा, त्या गाडीवर खतावर असायचं, हे काही गाडी होतं, म्हणायचं दाजी मला मोबाईल नाही, मग मी म्हणायचे नसू दे मोबाईल, आपल्या परिस्थिती नाही म्हणायचे. मग मला म्हणला मला कामाला जाऊन दाजी मोबाईल घेऊन देताल का, माझं पैसे कट करून घ्यायला दाजींना.
बरोबर आहे.
मग हे काय म्हणलं चालतंय. मग त्या मालकाला सांगितलं त्याचे पैसे तुम्ही कट करा, पण त्याला आहे ना एक मोबाईल घेऊन द्या म्हणलं. मग मोबाईल घेऊन दिल्यावर नंतर नंतर त्याला आधार कार्ड नाही का म्हणजे ते हे करायला कार्डच नव्हतं.
हम्म हम्म. बरोबर आहे.
मग हा सगळीकडे मागितलं, कुणीच त्याला द्यायना.
लिंक करायला कार्डच नव्हतं.
मग एक दिवस माझ्यापाशी आला आणि ती दादा शेडगे नाही का, ती म्हणलं म्हणजे मला डायव्हरीनच म्हणतात ती ह्यांच्यामुळं.
हो हो.
म्हणले ताई तुम्ही देता का डायव्हरीन तुमचं कार्ड का देऊ माझं? तर मी म्हणलं नको तुमचं, उद्या काय झालं गेलं तर तुमच्यावर जबाबदारी नको म्हणलं, माझं मी देते काढून म्हणलं माझ्या आधार कार्ड. मग इथलं मोबाईलवाला आहे बघा पलीकड, त्यांच्या इथनं रुद्र मोबाईल शॉपेवाला, त्यांच्या इथनं मी कार्ड काढून त्याला घेऊन दिलं.
हा हा. हो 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 हो.
म्हणलं राहू दे. आणि मग नंतर ते व्हिडिओ चांगले चांगले काढायला लागला, बहिणीच्या मुलाने आमच्या प्रोत्साहन दिलं.
मग लय फेमस झाला.
हम्म.
मग असंच रीलच करत गेला गेला मग झाला ते.
नाही, खरंच माझ्यापाशी शब्द नाही बोलायला की आज जसं की सांगतात ते की सुरज चव्हाणला मोबाईल घेण्यासाठी कुणी कार्ड देत नव्हतं आणि आज तोच सुरज चव्हाण अख्ख्या महाराष्ट्रातील लोकांच्या हृदयामधला स्टार बनला आहे.
आम्हाला तर इतकं आनंद वाटतं की आमच्या पोरांना तर एवढं समाधान वाटतं की कुठे गेलं की आपला मामा, म्हणजे इतकं भारी वाटतं ना पोरांना,
आदरण आपला मामा आणि बाकीचे लोकही बघणारे बघा ना किती रिस्पेक्ट देऊन आज किती लोक.
किती म्हणजे इतकं उत्सुक वाटतं ना आम्हाला नुसतं. आता कुणी गेलं ना विचार, आता काल तुम्हाला सांगते आम्ही स्वामींच्या मंदिरात गेलो होतो म्हणजे नाही का, तर सगळे म्हणले ताई तुम्ही सुरजच्या ताई का?
हो हो हो.
म्हणलं हा.
हा.
तर म्हणले नाही काही करा पण आमच्या लग्नाला सुरजला एकदा का होईना घेऊन या. म्हणजे एवढी मोठी फॅमिली आहे त्यांची.
म्हणजे बघा जी लोक त्याला बोलायला ही करत नव्हते आज तर जे बाकी आपण बऱ्यापैकी रील्स बघितले तर कमेंट करायचे लोक, खराब कमेंट करायचे, आज तीच लोक ते म्हणजे वाहवा करतात, म्हणजे दिवस राहत नाही, चेंज होतात आणि सगळं शक्य झालं आई देवी मरी माता.
हा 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 राहत नाही, चेंज होत्या. आणि आमचं सगळ्या स्त्रिया जातात आमच्या मरी माताला, कारण आमचं आहे ना आई बी तीच आहे आणि बाप बी तीच आहे.
नक्कीच नक्कीच. बरोबर आहे, त्या देवीनेच तुमचं सगळं केलंय.
हा देवीचं एवढं म्हणजे आम्ही एवढं लहान होतो ना त्यावेळेस आहे ना, म्हणजे आम्ही खोबरं म्हणा नैवेद्य म्हणा नाही का देवी पुढे जाऊन खायचं, पण आम्हाला त्याची कधी लाज वाटली नाही.
बरोबर आहे.
कारण का दिवसच तसे होते की ना कुणाला मागायचं बरं, आम्ही 5 जणी बहिणी, सहावा भाऊ, रोज तरी कुणाच्या दारात जायचं खायसाठी, आम्ही कुणाला त्रास दिला नाही.
दिवसच तसे होते ना. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. कुणाला वागल्यासारखं.
आणि आमच्या आत्या बी कधीतरी आपली ही करायची बरं का त्याला, म्हणजे आम्ही लग्न झाल्यावर त्याच्या थोडंफार ही करत होती मदत त्याला नाही का.
पण
हम्म.
आत्यानी ह्यांना म्हणजे नाही का, आत्या जर नसती इथं तर ह्या 4-5 बहिणींचं म्हणजे नाही का कोणी बघितलं नसतं.
बरोबर आहे. हो, संगोपन आणि ती चेंज झालं नसतं सगळ्या गोष्टी काही.
हा, कारण आत्या आणि आत्याची मुलं असल्यामुळं ह्यांना कसलीही अडचण तिथं आली नाही त्या गावामध्ये.
अगदी बरोबर. म्हणजे आत्या आई बनली.
हा हा, आई बनली.
बरोबर आहे का नाही? आणि आईंनी कधी आपल्या मुलावरचा हात कधी काढला नाही.
खरंय, अगदी बरोबर. कधी नाही.
नाही काढला, पण ती काय होतंय ती आत्याची एक गोष्ट चुकते की आपला मुलावानीच त्याला बी धरायचं. ती आहे ना आता मागवायच ही करत होती, चिडचिड करत होती तेव्हा.
नाही का चिडचिड करते की त्याचं तुमचं कारण पण सांगतो की आज हा जो तुमचा फॅमिली कुटुंब आहे खूप मोठा आहे.
हा हम्म
हम्म.
आज ही फॅमिली कुटुंब बघा ना, तुम्ही सांगितलं 5 बहिणी आहेत, आज त्यानंतर आत्या, त्यांचा सगळा गोतावळा, हा सगळा खूप मोठा परिवार आहे.
हा, परिवार आहे.
आणि आत्याला काय वाटतं की चिडचिड कुठं बाबा कुणी त्याला फसवू नये, कुणी काय नाही, म्हणून ती ही होती चिडचिड की आत्यानी आत्याचा जो मुलगा आहे किंवा ह्या सगळ्यांचं आत्यांचं म्हणणं की आमचं पण त्यांनी ऐकावं ह्या गोष्टी, दुसरं काय नाही.
बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
आत्या तुमची आई आहे आणि आईला कधी विसरू नका, कारण
खरंय.
नाही नाही,
आत्याच्या डोळ्यात पाणी आलं. आता मगाशी पण आत्या बोलताना तुमचंच नाव काढलं त्यांनी, सगळ्यांचं नाव काढलं आत्यांनी.
अहो हे आम्हाला
की का काढलं की तसं आत्याने हालत दिवस काढलेले आहेत.
बरोबर आहे.
सर म्हणले आता दिवस चेंज झालेत, पण पाठीमागचे दिवस आमचे कोणी बघायला आले होते का?
खरंय.
नाही ना, त्यावेळेस कुणीच नव्हतं.
नाही ना, बरोबर आहे.
आमचे दिवस फक्त बघितले देवीनी,
बरोबर आहे.
हा, देवीने
आज त्या देवीने दिवस बघितले म्हणून आज आम्ही इथं आहे.
खरंय खरंय.
आहे ना.
काय आजूबाजूला लोक, आम्ही गेलो तरी लोक दरवाजा लावायचे, बंद करायचे.
आमच्या आत्यांचा म्हणजे जास्त करून आमच्या आत्याचा आणि आमचा म्हणजे एवढंही नाही, पण तो तिच्यापाशी होता.
कसं आहे
बरोबर आहे.
हा,
आता सूरजनी पण आत्याला मिळून ह्या पाच बहिणींना मिळून राहायला पाहिजे.
हा अगदी बरोबर आहे, सगळ्यांना मिसळून राहायला पाहिजे, बस हीच महत्वाचं आहे, कारण
कसं आहे, शेवटी आपलीच माणसं आपल्याला होणार आहेत.
आपलंच रक्त आहे ते सर्व.
काय की म्हणजे कोणालाही त्याने अंतर देऊ नये की बाबा सगळ्यांना मिळून सगळ्यांना पुढे घेऊन जावं हीच अपेक्षा आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
म्हणजे सगळ्यांना धरून त्यांनी चालावं हीच अपेक्षा आहे.
नाही नाही, नक्कीच नक्कीच.
आणि तो सगळ्यांसाठीच चांगला आहे, तो असं कोणालाच नाही.
हम्म हम्म.
पण त्याला काय काय गोष्टी आहेत ना, तो काय म्हणतो, आता आज चार लोक मला भेटायला ह्याला येतात वगैरे, तुम्ही व्यवस्थित सगळ्यांसंग बोला चाला, बहिणी बी मला येत सारख्या आणि तू बी मला सारखीच आहे, मी कुणाच्या तुझा भाव करत नाही, नाही का?
हा हा हा. नाही खरंच एक तुम्हाला सांगतो, हा आपला सुरज चव्हाण हा तो स्टार झालेलाच आहे की आज आपण या ठिकाणी आपण बसलोय, ज्या गावामध्ये लाईट नाही अशा छोट्याशा घरामधनं, मोढवे गाव पण खूप मोठं नाहीये, 2,500-3 हजार लोकसंख्या असेल,
खरंय.
हा
हो हो हो.
पण त्या मोढवे गावामधनं मी आज सेकंड फ्लोअरला उभं राहिलो होतो, वरचं गाव पाहिलं सगळं, इतकी छोटी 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 घरं, आणि त्या मोढवे गावाला वळण आलं, स्वरूप आलं, हे तुमच्या सुरज चव्हाण म्हणून आलं.
हा, लय आलं ना.
खरंय.
काय
आणि तुम्हाला सांगते, आज आहे ना मोढवे गावात जरी कुणी जायचं झालं तरी पहिल्यांदा विचारते सुरज चव्हाणचं घर कुठे, म्हणजे अभिमान वाटतोय ना आपल्याला बी विचारताना.
अगदी बरोबर आहे ना, कारण तो महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्यांनी जागा केलेली आहे. त्याचं बोलणं, त्याचं वागणं, त्याचा रिस्पेक्ट देणं, ह्या गोष्टीत ना ह्या लोकांना अशा म्हणजे आवडतात आज,
जागा केलेली.
बरोबर.
म्हणून त्याचे फॉलोअर्स वाढलेले आहेत.
हो ना.
खरंय.
त्याला म्हणजे उगाच आपण बळच म्हणलं नाही की असं गर्व नाही, हा
आणि तो गर्व नाही, गर्व नाही, कुणी येऊ द्या या घरात बसा, म्हणजे असं ही नाही, आपुलके
एक साधा आणि सिंपल मुलगा आहे तो.
सिंपल मुलगा आहे, अगदी बरोबर आहे.
आणि चांगलं म्हणजे पहिल्यापासून त्यांनी म्हणजे कधी कोणाला असं वाईट बोलला नाही, कधी त्या तोंडात कधी वाईट
एकदम साध वातावरण, पहिल्यापासून साधा आहे तो, जसा आहे तसाच आहे.
पण आज खरंच तुमचं मन भरून येतं का नाही बाबा, आज आपलं पडद्यावरती एक मूवी
गेले नाही. हृदय भरून
त्यांना सुद्धा लय भारी वाटलं की माझा मेवना आज
आज झापूक झुपूक
जपू आहे ना, आहे ना.
काय का होईना पुढे गेलाय.
तुमच्या मेवण्याबद्दल तुम्हाला खूप आज आजूबाजूला लोक गेल्यावर काय म्हणतात बरं?
लय आनंद आणि खूप छान वाटलं त्यांनी एवढी मूवी आणि एवढे लोकांचं मन जिंकलं. बिग बॉस मध्ये सगळं त्यांनी सगळं जे आहे ते सरीसर करून दाखवलं.
हम्म हम्म. बरोबर आहे,
आणि त्याचा भोळा स्वभाव असल्यामुळं आणि रितेश सर म्हणजे पंढरीचे पांडुरंग विठ्ठल म्हणूनच त्याच्या पाठीशी उभे राहिले.
अगदी बरोबर आहे. आज त्यांनीच इन्व्हाइट केलं होतं त्याला बिग बॉसने.
आज जे बी काय आहे ते आज त्यांच्यामुळे शक्य झाले ते.
बरोबर आहे.
काय
तर कोण ना कोणतरी आपला मराठी माणूस असतो ना की आपल्या माणसाला पुढे घेऊन जाणार.
खरं आहे ना.
ज्यावेळेस ते आमच्या इथं आलते ना सर न्यायला बिग बॉसला, त्यावेळेस आमच्या घरात चहा प्यायला भांडण होतं.
एवढी परिस्थिती वाईट होती. त्या सरांनी ज्यावेळेस बघितलं ना त्यावेळेस ह्यांना बी आजारी होतं आणि माझा मुलगा बी आजारी होता आणि आम्ही सगळे असं बसून होतो. ते दोन्ही सर आले होते, अभिषेक सर नाही का ते, आणि त्यांच्याबरोबर अनेक सर मोठे होते, त्यांचं नाव नाही मला माहिती.
हम्म हम्म.
ते आले त्यावेळेस त्यांनी परिस्थिती बघितली आणि तो सरपानं तोडत होता स्वयंपाकासाठी.
आपण माझ्यापाशी शब्दच नाही बोलायला की आज आज त्यांनी ते.
लय हाला दिवस म्हणजे भांडण होतं. तर त्या सरांना आहे ना मी म्हणलं सर तुम्ही बसा, काय का होईना मी एक बॉटल आणली जाऊन नाही का हॉटेलवरनं पाण्याची, ते जेवून आलते. पण बघा ना देवीनेच परीक्षा घेतल्यासारखी आमची घेतली.
अगदी बरोबर आहे.
हा मग मी म्हणलं सर बसा. मग चहा आणला, चहा तरी बी नको म्हणले सर. मग पोह्याची डिश आणली तरी बी नको म्हणले सर, नको म्हणले तर आम्हाला काहीच नको म्हणले, फक्त आम्ही सूरजला भेटण्यासाठी आलोय म्हणले.
बरोबर आहे. हम्म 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 हम्म. हा हा.
आणि सूरजला ताई तुम्ही फोर्स करा म्हणले नाही का. तो दोन वेळा माघारी गेला निघून फसू, म्हणजे त्याला भ्या वाटायची ना की पहिलं मला फसावले, आता काय करतात काय नाही.
हम्म हम्म.
पण आम्ही सगळ्या बहिणींनी त्याला म्हणलं आपल्या देवीवर विश्वास ठेव, आपली देवी तुला आहे ना कधी तडा जाऊन देणार नाही म्हणलं.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच.
आणि खोटं नाही सांग, आमच्या देवीच्या भरोसावरच आम्ही त्याला तिथपर्यंत लावलं.
नक्कीच ताई, खरंच छान वाटलं तुम्हाला भेटून तर खरंच. आणि माझ्यापाशी शब्द नाहीत बोलायला, जसं की आत्यांचा सगळा परिवार, तुम्ही सर्व एकत्र बहिणी.
नाही आमच्या आत्याने बी ना आम्हाला आहे ना काय का व्हायना हो का तुम्हाला सांगते, म्हणजे आम्ही ज्या वेळेस आमचा आईबाप वारलं का नाही, तिचा जर आधार नसता माग तर एवढ्या लोकांचं म्हणजे
त्यावेळेस
झालंच नसतं.
जगणं म्हणजे कसं आजकाल लोक जगून देतात का नाही जातात गॅरंटी नसते ना.
आणि त्या टायमिंगचे लोक बघा ना, अशी मदत करणारी नव्हती त्या टाइमला लोक अशी.
आहे नाही नाही ना. आज कसं आहे,
काय का होईना पण आपल्याला आधार होता माग पुढं तिचा.
नक्कीच.
आत्यानी जर ह्यांचा सांभाळ नसता केला तर ह्यांनी तरी काय केलं असतं?
हम्म हम्म.
कोणी यांना आधार दिला असता गावात? तुम्हीच सांगा.
अगदी बरोबर. नाही नाही, गावातल्या लोकांना.
कारण ह्या आत्याची दोन मुलं, आत्या, ह्यांनी यांचा सांभाळ केला.
हा हा.
ज्या टायमिंगला ह्यांना खरोखर गरज होती त्या टायमिंगला आत्या झाली. कोण कोण का नाही आलं मग बाकीचं तुम्हीच सांगा.
अगदी बरोबर आहे की.
बरोबर आहे का नाही?
अगदी बरोबर आहे.
कारण किती जरी झालं तरी शेवटी आत्या ही आत्याच असती.
अगदी बरोबर आहे.
भावाच्या नंतर तिचाच हक्क म्हणजे नाही का, तिने त्यांचा सांभाळ केला.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. नाही खरं, आता पण जेव्हा मी आत्याशी बोललो ना, आत्या तेच मला म्हणले, माझं बाळ सूरज बाळ की आज न वाट.
त्यांच्या बी मनाला वाटतं ना, त्यांना अपेक्षा कुठली नाही.
हा, नाही, अगदी बरोबर आहे.
त्यांना अपेक्षा नाही की आम्ही तुझेच आहेत बाबा आणि तू आमचाच आहे असं धरून तू आम्हाला चाल.
हा चाल, अगदी बरोबर आहे. सर्वांना एकत्र घेऊन तू चाल, जेणेकरून आपलं कुटुंब मोठं बनेल आणि आपलं फॅमिली आजूबाजूला नाही का सगळी गावातली लोक ना आपल्याबद्दल काय बोलणार नाही.
हा, बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
ते तिचं म्हणणं बरोबर आहे, पण तो बी काय म्हणतो की तुला काही बोलायचं झालं ना तर तू मला बोल, तुझा अधिकार आहे, तू मला कुठे बी बोल, मी त्याचा हे करणार नाही, पण तू फक्त माणसांमध्ये मला चिडचिड करू नको.
हा बरोबर आहे. तू माझ्याशी बोल आल्यानंतर ना ती बोल.
हा काय बोलायचंय ना तुझा हक्क आहे ना तेवढा माझ्यावर तू गाजवू शकते, कारण तुझ्या बहिणीचं पोरग आहे मी.
बरोबर आहे.
तू काय बोलायचं ना ते मला बोल, आम्ही म्हणणार नाही की तू आम्हाला का बोलते.
बरोबर आहे.
मग दोन दोन जरी कानपडीत दिल्या तरी म्हणतो मी घेईल तुझ्या, फक्त तू माणसासारखं मला बोलू नको.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. बरोबर आहे. आजूबाजूला बोलण्यापेक्षा
हम्म.
हा
तो आपल्या घरातले वाद हे घरातच आपण हे करूया.
हा.
घरातच तिने काय केलं मागच्या वेळेस, बाहेर नाही, असं बाहेर गोष्टी जाणं बरोबर नाही वाटत, घरातले घरातच कुठल्या बी गोष्टी झाल्या पाहिजेत.
नाही, बरोबर आहे. अगदी अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
मग त्याचं ती म्हणणं आहे, बाकी काय नाही.
तो दोन कानपडी जरी म्हणतो मला तो दिल्या ना तरी मी घेईल, कारण तुझा अधिकार.
तुम्ही आत्याला सांगा की आज तुम्ही आज माझ्या चॅनलच्या मार्फत तुम्ही आत्याला सांगा की तुम्हाला जे काय सांगायचं तुम्ही सांगा आत्याला.
आता हो का, मी तर काय सांगू शकत नाही, कारण का माहितीये का, आत्या सगळ्यांच्यावर चिडलेली आहे आता.
बरोबर आहे. नाही, आत्या अजिबात चिडलेलं नाहीये, कारण
आत्याचा राग कधी शांत होणार आहे मी तुम्हाला आज बी सांगते, ज्यावेळेस बा तिच्या बरोबर बोलेल ती मनाने शांत होईल.
नाही, नक्कीच. आणि
आणि तिचंच काम आहे हो का. तो काय म्हणला, मी तिला बोला म्हणजे मी त्या संग बोलणार, पण तो त्याच्या मनाने, तो आमचं बी ऐकत नाही.
बरोबर आहे,
मला काय वाटतं माहिती आहे का, ह्या पाचही बहिणींनी आणि सूरजनी
आम्ही त्याला लई वेळा म्हणलो, तो काय म्हणतो,
एकत्र येऊन बसावं आणि आत्यांनीही बसा.
एकत्र येऊन त्या आत्याला पुढं म्हणजे तिच्या म्हणजे तिला घेऊनच सगळं करावं.
हा, बरोबर आहे. हा, आणि खरंच जसं की तुमचं म्हणणं खरंच चांगलं आलं. तर मित्रांनो, हा तुम्ही सर्व व्हिडिओ पाहताय, त्यातनं कमेंट करा आणि सूरज दादाला कमेंट करा की सर्वांनी आपल्या आत्यासोबत ज्या पाच बहिणी आहेत, आत्या आहेत, सर्वांनी एकत्र बसावे आणि आज त्यांची जी चिडचिड काय जी होते ना ही मिटवावी. चिडचिड खूप मोठी नाहीये. आज त्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण होतंय, बंगला मोठा होतोय आणि आज तुम्ही बघताय, आज पाठीमागे बघत आहात किती गरिबीमधनं ही लोक जगत आहेत आता सध्या. आणि आज एक टायमिंगचं जेवण किंवा सगळ्या गोष्टी, कुठं बाहेर फिरणं, अमकं तमकं बऱ्याच गोष्टी आपण करतो, पण आज त्यांच्या वाट्याला हे गोष्टी आता त्यांचे दिवस चेंज झालेले आहेत आणि खरंच तुमचे दिवस चेंज झालेले आहेत. तुमच्या आई मरी माता म्हणून तुम्ही काळजी करू नका. सर्व कुटुंब एकत्र राहा, सर्वांनी एकमेकांवरती प्रेम करा, कारण भांडणं तर बघा शेवटी कुठेही भांडणं होतात, घरोघरी मातीच्या चुल्या असतात.
खरंय.
म्हणणं तुमचं बरोबर आहे म्हणणं, पण ती सूरजच कसं आहे, त्याच्या म्हणजे एखादं माणूस मनात उतरलं लगे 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 तो त्याचं म्हणजे त्याच्या मनावर असतं.
त्याबद्दल आम्ही जास्त बोलू शकत नाहीये, परंतु एकच सांगतो मी तुम्हाला, बरोबर आहे, ठीक आहे. मी सूरज दादाला माझ्या व्हिडिओच्या मार्फत जर खरंच माझा व्हिडिओ व्हायरल झाला तर मी तुला एकच सांगतो सूरज दादा की मी आत्यांच्या घरी जाऊन आलोय, तुमच्या बहिणीबरोबरही बोललो आहे, तुमचं खरंच दिवस चेंज झालेले आहेत, तुमचे पाठीमागचे दिवस तुम्ही विसरू नका.
आता
तू विसरू नको पाठीमागचे दिवस. तू आल्यानंतर ना सर्व बहिणींना एकत्र बसव, आत्याला बसव आणि तुमच्या घरातले वाद घरातच मिटवा, कारण तुमची फॅमिली खूप मोठी आहे, तुम्हाला अजून खूप पुढे जायचं आहे. गावामध्ये चर्चा नको आपल्याला, आपल्या घरोघरी मातीच्या चुली असतात. जसे की आज तुमच्या बहिणींच्या डोळ्यातही पाणी येतात, आज तुमचा मेहुणाही बोलतोय की आज सूरजदादा तो आल्यानंतर ना 4-5 बहिणी तुमच्या असताना एकत्र येऊन बसा, तुमचे घरातले वाद मिटवा. खूप छान वाटलं तुमच्याशी भेटून. नक्की हा आमचा VP VLOGS Baramati YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. छान वाटलं आम्हाला भेटून, धन्यवाद.